भाजी झाली बघ आता आवरून.
हम्म.
आता हे भाजी झाली की पण ते नाश्त्याचं काय करायचंय का आज?
काय करूया?
मग आपण मिक्स डाळीचे आप्पे करूया का? खाल्लेत का तू? छान होतात, खमंग आणि छान.
नाही.
ते करूया. हां,
हा.
बघ ही आप्प्याची तयारी. आपण आज मिक्स डाळीचे आप्पे करणार आहे. त्यासाठी ही हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी आहे, मुगाची डाळ अर्ध्या वाटीपेक्षा कमी, त्याच्यापेक्षा ही उ माझ्याकडे मटकीची डाळ होती, मग ती दोन तीन चमचे घेतली. ही अख्ख्या सालाची डाळ आहे, ती दोन चमचे घेतली. तांदूळ घेतले सपाट वाटी एक, मसूर डाळ दोन तीन चमचे घेतली आणि तूर डाळ दोन तीन चमचे घेतली. ह्या डाळी सगळ्या तीन चार तास भिजवायच्या. सकाळी उठल्या उठल्या भिजवलं की नऊपर्यंत आपल्याला करायला जमते. डाळ वाटायला लागले आता मी थोडी मिक्सरला वाटून घ्यायची, तितकं बारीक करायचं, रवाळ असतं तसं तेवढं रवाळ असं छान होतात आप्पे. आणि तेल नाही काय नाही. मिरची पूड घालायची एक चमचा साधारण, नंतर हळद घालायची अर्धा चमचा, इकडं कांदा घालायचा आहे एक दोन कांदे मी चिरून घेतलेत बारीक, ते घालायचे. टोमॅटो घालायचा, दीड टोमॅटो आहे बारीक चिरलाय. नंतर मिरची घालणार आहे मी बारीक केलेली, अर्धी एवढी अर्धा चमचा. नंतर आलं पेस्ट घालायची, ती पण अर्धा चमचा घालायची. लसूण पेस्ट घालायची अर्धा चमचा. त्यानंतर कढीपत्ता घालायचा थोडासा बारीक करून हाताने असा असा करायचा, छान लागतो तो असं, त्याची चव येते त्यात. तर अजून एक गोष्ट राहिली, बेकिंग पावडर घालणार आहे आपण ह्यात थोडी,
हम्म. कशासाठी?
ते फुगतात चांगले. मग एक एवढी बस होते. फुगण्याची क्रिया, कच्चं राहत नाही, चांगलं राहतं आतमध्ये. हिंग राहिला, हिंग घालूया, पाव चमचा हिंग घालायचा, एक चमचा तेल, जिरं घालायचे थोडेसे कुस्करून असे बारीक करून, ते पण दाताखाली चांगले वाटतात. आता काय नाही, आता हे फक्त मिक्स करायचं आणि आप्पे पात्रात करायचे. हे मुलं डब्याला, मुलं डाळी खात नाहीत ना, आमटी नको हे नको, शाळेत जायला किंवा खायला कधीतरी करायला, म्हणून अशी रेसिपी छान वाटते. कोथिंबीर घालणार आहे आपण थोडी.
ते पण चिरून घेणार आहे. हे पटकन होणार आहे. डाळ जरा भिजवायला लागते तेवढंच फक्त, नंतर मिक्सरला काढलं की एवढं घालायचं पटपट सगळं, ते होतंय मग झालं. आता आप्पे पात्रात टाकायचं. ह्याला एक चटणी करणार आहे म्हणाली मी आज. कशी वेगळी चटणी कशाची माहिती आहे का तुला? आज मी कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतलाय, अर्ध लिंबू घालणार आहे, अर्ध ठेवणार आहे, आलं पेस्ट, लसूण, मिरची आणि खोबरं हे भाजून घेणार आणि ह्याची चटणी करणार. ह्यात थोडीशी मीठ साखर घालणार आणि ती चटणी करणार आहे. हे घालूया, चांगलं मिक्स करूया. आता आप्पे पात्र तापलंय चांगलं, त्यात तेल घालायचं. हे डाळीचे आप्पे ना, त्यातनं खूप हे मिळते प्रोटीन, डाळींपासून प्रोटीन मिळतं. आणि आपण वरणाला किती डाळ खातोय अशी आमटी वरण, असं आठवड्यातनं एखाद्या वेळेस करायचं. चटणी करायची त्याला, पुदिना आणि कोथिंबीर जास्त घालून चटणी करायची, चांगलं लागते. हे बघ आता हे एक एक असे साईडनं मी टाकणार आहे, सेट करणार. बारीक केलंय, तव्या इतकं बारीक करायचं, फुगतात चांगलं. हे कांदा वगैरे घातल्यावर चव येते जरा त्याला. टाकून ठेवायचे एक पाच मिनिटं. तोपर्यंत इकडं चटणीला तेलावर खोबरं भाजून घेते मी. खोबरं, मिरची, कढीपत्ता सगळं भाजून घ्यायचं. नंतर मीठ साखर घालून, जास्त पुदिना आणि कोथिंबीर वापरले, खोबरं थोडं कमी वापरलं. हे बघ फुगलेत की नाही, मस्त झालं. आता पलटून एकदा परत भाजून घ्यायचे, होतात हे जरा असे साईडनं काढून घ्यायचे. बघ तांबूस रंग कसा आला. सगळ्या डाळी आणि तांदूळ पण, नुसते डाळी पण नाही, आपल्याला वाटतं ना डाळीनं पोट फुगतं वगैरे, पण ते तांदूळ पण घातले त्यात. वाटीवर अर्धी सपाट वाटी एक तांदूळ आहेत. आणि बाकी हे पलटल्यावर कसे होतात. अजून तेलावर चांगले भाजले की नाही मस्त होतात. तर सगळे एकदमच भाजणार आहे मी, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, नंतर लिंबू पिळायचं त्यात. आज फुगलेत, मस्त झाले की नाही. आणि वेगळं हे बघ, हे बघ, मुलं तर खूप आवडीनं खातात अगं छोटी. हे बघ असे फुगलेत की नाही मस्त. पोळी भाजी लहान लहान मुलांना नाही आवडत एवढे, असं करायचं काहीतरी. खम खमंग आणि खरपूस झालं आणि खूप होतात. फोडणी घालायची, ह्यात सगळं घालायचं बरं का, जिरे, मोहरी बारीक करायचं, हळद थोडी घालायची, हिंग घालायचं जरा, हिंग बंद करायचा, थोडी हळद घालायची आणि ही फोडणी त्याच्यावर ओतायची चटणीवर. हे लोखंडी वाटीमध्ये केली ना फोडणी चांगली होते. थांब जरा, चटणी बघ कशी छान झाली. हे बघ चटणी, टोमॅटो सॉस ह्याच्यावर चांगलं लागतं. हे आप्पे तयार आहेत आपले, कसे पण तुम्ही देऊ शकता. खूप झाले अगं, जवळ दोन वाटीच्या पुढे मिश्रण झालं असेल, पण दोन तीन कांदे, टोमॅटो, बेकिंग पावडर.
हम्म.
हे बघ मस्त झाले की नाही.
हो.
हे बघ आता फोडून दाखवते. हे बघ जाळी कशी आली
मस्त.
आणि हलके होतात, पचायला पण काय नाही प्रॉब्लेम. मुलांना वगैरे, घरात पाहुण्यांना, लहान मुलं, मा वयस्कर लोक सर्वांना चालतात. त्याच्याबरोबर टोमॅटो सॉस, हिरवी चटणी केलेली छान लागते.